प्रभाग क्रमांक एक या प्रभागातून उभं अ, आहे. माझी आई होती सौ सरस्वती नरहरी राऊत आणि चव्हाण साहेबांनी म- म्हणजे माझ्या आईला संधी दिली की बुवा तिच्या कामामुळे मी ती काम असं केलेले जनतेच्या लोकांमध्ये पोहोचलेलं आहे आणि दवाखाने किंवा रक्तदान शिबिर किंवा रोग न- नाल्या, रस्ते आणि असे प्रश्न निकाली काढून मला या जनतेनेही किंवा लोकांची सेवा केल्यामुळं मला पोच पावती म्हणून या विजयाची पावती मिळालेली आहे. त्याच्यामध्ये अमर भाऊ बी आहे, डी पी सावंत साहेब, अ, चव्हाण साहेब यांचा खूप मोठा आशीर्वाद मिळाल्यामुळे हे सर्व जनतेच्या अ, सहकार्यातून मी नगरसेवक आहे. या सर्व जनतेस अ, अशी विनंती करतो की त्याने मला अ, मतरूपी आशीर्वाद दिल्याबद्दल त्याचे सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
किती आव्हान होतं, किती आव्हान होतं तुमच्यासमोर?
हा, आव्हान तर होतच. आता आमदार इथं असल्यामुळे किंवा शिवसेना, अ, काँग्रेस या पक्षाचं तर आव्हान होतच, पण त्याचे आव्हानाला आम्ही खंबीर होतो. चव्हाण साहेबाचा पाठबळ असल्यामुळे आम्हाला तेवढं त्या आव्हानाचं काही वाटलं नाही. त्याच्यामुळे जनतेने खूप आमच्यासारखा कोल असल्यामुळे आमचा विजय निश्चितच होता.
ओके.